रत्नागिरीच्या दापोली तालुक्यातील गावतळे गावामधील या देवराईत चक्क मगरींचा अधिवास आहे. ही आहे गावतळ्यामधील श्री झोलाई देवीची devrai. कोकणातील देवरायांना रहाट, रहाटी असं म्हणतात. ज्या रहाटीत गावदेव नसतो त्याला डंग असे म्हटले जाते. सर्वसाधारणपणे devrai ही गावाच्या सीमेवर आढळते, पण ती गावात, गावापासून लांब किंवा जंगल आणि गाव यांच्यामध्ये असू शकते. गावतळ्यातील श्री झोलाई देवीची रहाट ही गावापासून थोडी दूर असून ती साधारण 4.41 हेक्टर परिसरावर पसरले. या देवराईच्या परिसरात दोन तलाव आहेत. या तलावांमुळेच या गावाला गावतळे हे नाव मिळालंय. झोलाई मंदिर परिसरात वाघजाई, भैरवनाथ, मानाई अशा देवतांची मंदिरं आहेत. देवी झोलाईची पाषाण मूर्ती आहे. मूर्ती खूप देखणी व पुरातन असून ती बैठी आणि महिषासूर मर्दिनी रूपात आहे.
ह्या झोलाई देवीचं जे वर्चस्व आहे हे जवळजवळ 84 गावाची मालकी आहे तिच्याकडं. ह्या 84 गावाची मालकी आहे, तिच्यासमोर मानाई आहे. फार दूर दूरवरून लोक, अगदी मुंबई, पुणा, कोल्हापूर अशा ठिकाणून लोक इथे येतात.
श्री झोलाई मंदिराचा परिसर दाट वनसंपदेने समृद्ध आहे. त्यामुळे या परिसरात 35हून अधिक प्रजातीचे पक्षी, 42हून अधिक प्रजातीची फुलपाखरं आणि 50हून अधिक वृक्ष प्रजातींची नोंद करण्यात आली. देवराईतील दोन तळ्यांमध्ये मगरींचा अधिवास तितकाच अचंबित करणारा आहे. या मगरी कुठून आल्या याविषयी गावकऱ्यांना कल्पना नाही. मात्र आजवर या मगरींनी कधीच कोणत्याही पाळीव जनावरांवर किंवा गावकऱ्यांवर हल्ला केलेला नाही. पावसाळ्यात ही तळी भरल्यानंतर काही मगरी प्रवाहाबरोबर बाहेर पडून आजूबाजूच्या जलसाठ्यात जातात. तेव्हा वनविभाग अशा मगरींना रेस्क्यू करतं. या मगरी मार्श क्रोकोडाईल प्रजातीच्या आहेत. 10 फुटांपर्यंत अजस्त्र वाढणाऱ्या मार्श क्रोकोडाईल प्रजातीच्या मगरी या नदी, नाले, तलाव आणि खाड्यांमध्ये अधिवास करतात. हा जीव संपूर्णपणे मांसाहारी आयुष्य जगतो. आपल्या मजबूत शेपटीच्या साहाय्याने उत्तमरित्या पोहतो. दुपारच्या वेळी भर उन्हात तोंड उघडं करून शरीरात निर्माण झालेली अतिउष्णता तोंडावाटे बाहेर काढतो. दर गुरुवारी प्रकाशित होणाऱ्या देवरायांची महती या रील सिरीजमध्ये पुढच्या आठवड्यात पाहूया sangmeshwar तालुक्यातील kundi गावातील देवराईविषयी.